खुशखबर, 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 आनंदाची बातमी बांधकाम कामगारांसाठी. आता बांधकाम कामगारांना मिळणार वर्षाला 12,000 रुपये. अतिशय गोड बातमी आलेली आहे बांधकाम कामगारांसाठी. सरकारने आता बांधकाम कामगाराची लावली आहे लॉटरी. आता सर्व बांधकाम कामगाराची लागली आहे लॉटरी आणि सरकारने अतिशय गोड बातमी दिली आहे बांधकाम कामगारांसाठी. आता बांधकाम कामगारांना मिळणार आहे वर्षाला 12,000 रुपये, पण फक्त याच बांधकाम कामगारासाठी. तर कोणत्या अटी, नियम, शर्ती आहेत आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पाहू शकता 12,000 रुपये हे बांधकाम कामगारांना मिळणार, पण कोणत्या, ज्या बांधकाम कामगाराची नोंदणी झालेली आहे, नोंदणी म्हणजे 10 वर्ष ज्या बांधकाम कामगाराची नोंदणी झाली आहे अशाच बांधकाम कामगारांना मिळणार आहेत वर्षाला 12,000 रुपये. तर पाहू शकता ही अट जर तुम्ही मान्य केली तर तुम्हाला मिळू शकतात वर्षाला 12,000 रुपये. जर तुम्ही 10 वर्ष जर नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला आता 12,000 रुपये हे वार्षिक भेटणार आहेत. तर बांधकाम कामगाराची ही लॉटरी लागलेली आहे आणि या बांधकाम कामगारांना मिळणार आहेत 12,000 रुपये हे वार्षिक. तर तुमची सुद्धा बांधकाम कामगार म्हणून नोंदणी असेल आणि तेही 10 वर्ष, तर तुम्हालाही मिळू शकतात 12,000 रुपये. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.